ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ परिसरात महात्मा बसवेश्वर महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व परिसरात शुक्रवारी महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
धर्म, समाज, तत्वज्ञान, वाङ्मय अशा क्षेत्रातील त्यांचे कार्य क्रांतिकारक स्वरूपाचं आहे. भारताच्या धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक व सामाजिक जीवनातील ज्येष्ठ समाज परिवर्तनवादी युगपुरुष म्हणून जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्याकडे पाहिलं जातं. आज तारदाळ ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत सदस्य मृत्युंजय पाटील, नितीन खोचरे, विजय चौगुले यांच्या हस्ते जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. तसेच तारदाळ येथील डपाले मळा परिसरात श्री बसवेश्वर राजा तरुण मंडळ यांच्या वतीनं बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. तारदाळमधील महादेव मंदिर येथे दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी श्री बसवेश्वर महाराज यांचा जन्मकाळ सोहळा व पुष्पवृष्टी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. यावेळी निलेश पोवार, सूरज चौगुले, गणेश पाटील, निलेश वाणी, भैया मगदुम, विनायक मगदुम, योगेश वाणी, गजानन पाटील, जगदीश पाटील, गिरीश शिरढोणे, महेश मगदुम, विनायक वडर, अजित वाडेकर, विनायक कोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.